माझे नाव कुंदन नरेश पाटील. मी समग्र रामायण म्हणजेच राम हे पुस्तक वाचलं. त्याबद्दल मला असं वाटलं की राम हे पुस्तक खूप चांगलं पुस्तक आहे. रामायण हे आपलं आद्य पुस्तक व वाल्मिकी हे आपले आदी कवी आहेत. रामायणाने आपल्या अनेक पिढ्यांचे मानसिक व शारीरिक पोषण केले आणि त्याचप्रमाणे त्यांना सांभाळायचे कामसुद्धा, ज्ञान द्यायचे कामसुद्धा आणि सांभाळायचे कामसुद्धा त्यांनी केले. रामायण हे एक मोठे पुस्तक असून त्याच्यात रामाविषयीची खूप खूप मोठी माहिती असते. त्यात रामाचे बालपणीची गोष्टी, रामाच्या जन्माच्या गोष्टी, राम मोठा झाल्यावर वनवासाच्या गोष्टी, राम सीतेला सोडवून आणण्याच्या गोष्टी, सीतेच्या हरणाच्या गोष्टी, रावणाच्या वधाच्या गोष्टी, अशा खूप काही. मला यापासून असं वाटतं की यापासून मला वाचण्यात खूप आनंद मिळाला आणि बोध असा मिळतो ह्यातून की आपण जीवनात रामासारखं व्यक्तिमत्व साधू.